ते काही त्रास नाही दिला त्यांनी. कन्हैया, चिंता करू नको. पण हे सगळं दृश्य पाहून कन्हैयाचे डोळे अश्रून भरले. टपाटपा अश्रू सुदामाच्या चरणावर पडले. मानव नेत्राच्या अश्रू जलानं जगाचा मालक परमात्मा सुदाम देवाच्या चरणाचा अभिषेक करतो. कहाँ सुदामा द्विज कंगाल, कहाँ जगतपती गोपाल, सादर धोते चरण संभाल, ये सुहत परम दीन दयाल. सुदाम्याच्या शेजारी कृष्ण बसतायत. पूजन झालं, गप्पा सुरू झाल्या. अतिशय सुंदर सगळी तयारी जेवणाची झाली. जेवण झाल्यावर रात्री दोघं विश्राम करायला महालामध्ये विराजमान झाले. सुदामा म्हणतो, कृष्ण म्हणतो, सुदाम्या, मुलं बाळ कसे? छान आहे. भाभी छान आहे. भाभीनं काही दिलं का नाही रे? आपली गाठोडी सांभाळून ठेवलेली सुदाम्यानं लपून घेतली. कृष्णानं ओढली, गाठोडं सोडलं, त्याच्यातली पोहे खाल्ली. अरे, किती छान पोहे आमच्या भाभीनं दिले. सुदाम्याचे डोळे अश्रून भरले. एवढं सगळं वैभव, एवढे सगळे पदार्थ, हे सगळं सोडून माझी कोरडी पोहे खातो. भाव का भूखा हूं मैं, बस भाव ही एक सार है, भाव से जो मुझको भजे तो भव से बेडा पार है. कन्हैया वस्तू पदार्थ नाही पाहत, फक्त भावना पाहतात त्याच्या सगळ्याच्या मागची. आणि ती सुदामाकडे होती, सुदाम पत्नीकडे होते, म्हणून त्यांचा प्रसाद कन्हैयानं ग्रहण केला. गप्पा मारण्यात रात्र निघून गेली. सूर्य उदयाला स्नान झालं, नवीन कपडे कन्हैयानं सुदामाला दिली. सुदामा विचार करतो, किती माझा मित्र माझ्यावर प्रेम करतो. आज जायचं म्हटलं तर दोन चार दिवसाने आपल्याला परवानगी मिळेल. आणि म्हणून कृष्णाला सुदामदेव म्हणतात, मला घरी गेलं पाहिजे.